बघा आपण कलर कसला आहे बघा, ह्यांनाच सांगतात वडे. गरम जाम आहे. ही एवढी पानं आहेत, तिथं पानं आहेत, ही पानं तर तुम्ही किती पण करू शकता. ते पाणी ठेवलंय, टोप ठेवलंय, टोपामध्ये म्हणजे छोटा टोप आहे त्याच्यामध्ये नाही पाणी, साईडला पाणी आहे, वरती ताट आहे. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. आजच्या व्हिडिओचा मेन उद्देश काय आहे की तुम्हाला आपले जे दिसतात नाही आलू वडे ची पानं, त्यांचं आज बनवणार आहे आलू वडे. तर तुम्हाला दाखवतो स्टार्टिंगपासून कसं काय बनवतात, त्याची प्रोसेसिंग असते आणि लास्टमध्ये कसं लागतात. चला तुम्हाला दाखवतो आता मी. बघा मी आपल्याच घरी इथं लावलेली आहे, बरीचशी पाने चांगली अशी झालेली आहे. किती वेळा अशी कापून याची बनवून खाली पानं बघा, म्हणजे कापायचं कसं ते पण सांगतो तुम्हाला. बघा इथं एकदम जवळ कापायचं असतं बघा, इथं इथं बघा याचा चीक कसा असतो बघा, इथं चढून गेला बघा. ही बारकी बारकी पानं आहेत आणि असे कापायची. चला कापून घेऊ मग तुम्हाला सांगतो. आणि किती जास्त लावलेलं आहे ना पण दाखवतो तुम्हाला मी. बघा याच्यामध्ये पपईचे झाड पण आहेत बघा, मध्ये मध्ये हळद आहे, खायची हळद, काय बोलतात ते आंबा हळद. ती त्या साईडने पूर्ण उंच उंच पाने आहेत ना मोठं. ही जी आहे ती एकदम नंतर झालेली ना, त्याच्यामुळे बारकी आहेत पानं. बघा तुलसी पण आहे याच्यामध्ये. बघा पान कापल्याने कसा दिसतो याचा जो असतो ना, बघा बघा असा इथून पान कापला आणि खाली एक दुसरं पान नवीन येतो निघून, तो असा असतो गोल गोल फिरून फिरून मग वरती असा पसरून जातो. बघा त्या साईडनी तिथून कापू. बघा बराचसा असा घनदाट गवत उगून गेला वेगवेगळा. त्याच्यामध्ये काय पण असू शकतं, साप असं फुलाचे झाड. मित्रांनो बघा लवकर लवकर पानं कापून घेऊ, पाऊस यायचा आहे आता. मग पुढची काय प्रोसेसिंग असती बनवायची ती दाखवतो तुम्हाला. आता चला पान कापून घेऊ लवकरात लवकर, पाऊस येणार आहे. चला तर कापून घेऊ, काप लवकर. बघा ही एवढी पानं आहेत, तिथं पानं आहेत, ही पानं ह्याला स्वच्छ असं धुवून घेऊ आणि नंतर पुढचं काय ते याला असं धुवून घ्यायचं असतं. बघा धुवून टाकू चांगलं, थोडं चांगलं पाण्याने धुवायचं, कारण की बाहेर असल्याने त्याच्यावर वेगवेगळ्या माती पानं पडलेली असतात, तर धुवून घ्यायची.
कारण ही जी पानं आहेत त्याला वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखतात. कोणी पतळे बोलतात, कोणी पतवडे, कोणी आलू वडे, कोणी आलूची पानं, म्हणजे वेगवेगळे असे सांगतात. आणि जो त्याच्या बनल्याने वेगळं अजून नाव असतं, तुम्हाला दाखवतो अजून. पण सध्या ना आता घरामध्ये आलोय आणि आता ती पुढची पानावर पीठ लावायची ती तुम्हाला ही सांगतोय कसं काय करतात, तर तुम्हाला दाखवतो आता मी. बघा इथं पीठ घेतलंय आणि एक वाटी घेतली, याच्यामध्ये आता थोडंसं साखर टाकणार आहे. साखर पाण्याने विरघळून याच्यामध्ये मग मिक्स करतो आणि याला पीठ लावायचं. पाणी याच्यात टाकलंय आणि थोडंसं साखर कली
बस.
साखर टाकले, त्याच्यामध्ये लसूणवाली चटणी पण मिरचीची, आणि थोडं विरघळवून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये मिक्स करायचं. थोडंसं हल्दी मसाला चांगला चांगलं असं साखर विरघळवून घ्यायचं, कारण की साखर मग नंतर विरघळत नाही. पाण्यामध्ये चांगलं मिक्स होऊन जाईल ना तर पीठ पण चांगला असा पानाला लागेल आणि मग खायला पण चांगलं लागतील. थोडंसं मित्रांनो बघू कसं लागते.
कसा?
मीठ कमी,
आणि ऑफिस.
थोडंसं मीठ कमी आहे. हा आहे मीठ, थोडंसं मीठ टाकू, एवढा जास्त नाही. बघा हा विरघळून गेला पूर्ण. आत्ता आपल्याला पानाची जी पूर्ण ही शिरं असतात ना, ही बघा ही कडक असतात, तर ही थोडं खाल्ल्याने गळ्यामध्ये खासखास होईल. तर हे म्हणजे पूर्ण असे मोडून घ्यायचं. बघा आता तिथं कसं मोडतील तुम्हाला दाखवतोय. बघा कसं मोडायचं. असं तुम्ही काय पण घ्या, एक काचेची बॉटल घ्या किंवा तुमच्याकडं अशी वेलन असेल त्याच्याने पूर्ण ही त्याची शिरं जी असतात ना पानाची, ती पूर्ण अशी तोडून घ्यायची. मग पीठ पण चांगलं लागेल आणि रोल करायला पण चांगला असं रोल होतील. तर बघा पूर्ण ही अशी त्याची सोलून घेऊ.
तर बघा आपला पीठ झाला तयार. काही लोक याच्यामध्ये बेसनचं पीठ, रवा किंवा मिक्स करतात, पण आपण घरचाच पीठ वापरायचा. त्याच्यामध्ये पूर्ण मसाले, हळद आणि मीठ टाकून घेतले. आणि पान बघा किती घ्यायचे ते. खाली एक पान घेतले, त्याच्यावर पीठ पूर्ण असा लावून घ्यायचा आणि दुसरं पान घ्यायचं. तुम्ही किती पण करू शकता ते एके पानावर 4, 5, 6 तरी. मोठं पान असेल तर कमी पान घ्यायचं, बारीक पान असेल तर जास्त पान, किती पण तुमच्या अनुसार लावलं तरी चालतील. पण जेवढं कमी पान ठेवलं तेवढंच चांगलं मस्त रोल होतील. बघा तर 3 पान घेतले आणि थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं. बघा चौथं पान घेतला,
बस.
हा 4 पान घेतले बारीक बारीक, म्हणजे बारके बारकेच होतील, मग फ्राय करायला पण चांगलं. बघा असं आणि असं घ्यायचं दोन्ही बाजूनी मोडून, मग ह्याला रोल करायचं. बघा चांगलं असं रोल करायचं टाईट, कारण की पीठ असा तो बाहेर यायला नको. बघा आणि असं एका ताटामध्ये ठेवायचे असतात. तर मित्रांनो आपण घरामध्ये बसलो आणि पूर्णही बनवून घेऊ. आता नंतर तुम्हाला पुढचं कायदे दाखवतो चुलीवर ठेवायचे ते. तर पूर्ण हे पीठ लावून आम्ही थोडंसं पानाचे ते हे मोडून घेतो लवकरात लवकर. तर मित्रांनो जसं काय तुम्ही बघितलंय तर थोडंसं आपलं जे पीठ आहे ना कमी राहील, म्हणजे कमी पडलंय, तर अजून बनवणार आहे मी. सध्या हे पान जे आहे ते पूर्णपणे मोडून घेतले. बघा ह्याची शिरा जे होते ना पूर्ण मी मोडून घेतले. आता थोडंसं पान राहिले तर अजून कितीतरी बनतील, कितीतरी ते थोडंसं झालं आहे. बघा किती रोल झाले तुम्हाला दाखवते. 1 2 3 4 5 6, 6 रोल झालेले आहेत. अजून 6-7 होतील, काय नाही, म्हणजे जास्त नाही आपल्याला बनवायचे. बघा थोडंसं अजून पीठ सेम बनवून घेतले. थोडीशी लसण चटणी अजून टाकायची त्याच्यामध्ये.
तर चला, आपलं बरंचसं काम झालेलं आहे. आता चुलीवर ठेवायचं आहे, तर चुलीवर ठेवून ना पूर्णपणे वाफाने शिजवून घेऊ. पूर्ण झालेले आहे. आता टोपामध्ये पाणी ठेवलंय बघा, टोपामध्ये खाली पाणी ठेवलंय, टोप ठेवलंय टोपामध्ये, म्हणजे छोटा टोप आहे त्याच्यामध्ये नाही पाणी, साईडला पाणी आहे, वर ताट आहे आणि त्याच्यात वर ठेवलंय बघा आपले पातवडे बघा. आणि पूर्ण पाणी जो आहे तो खाली पाणी आहे, खाली ठेवायचा असतो, तर त्याची वाफ वरती येईल आणि वाफाने पूर्ण हे शिजून जातील. तर वाफाने शिजवायचे असतात, पाणीमध्ये नाही. पाणीमध्ये शिजवणार तर पूर्ण फायद्यात नाही, खराब होऊन जातील. तर वाफाने पूर्ण शिजवून घ्यायचे आहे. नंतर तुम्हाला आता दाखवतो. आता चुलीवर ठेवतो, तिथं आग पेटवलंय बघा आणि ठेवून देतो चुलीवर. पण चुलीवर ठेवलंय. आता ह्याला शिजवायला जातील 20 मिनटं तर अर्धा तास तर जाईल, कारण जास्त आहेत, जास्त असतात आणि पूर्ण वरती वरून ठेवलं ना की थोडं म्हणजे टाईम लागतो. तर प्रॉपर त्याचे खाली आग जलवली ना तर लवकर होईल आणि मध्ये मध्ये आग नाही राहिला तर मग वेळ तर जाईलच. तर लवकरात लवकर आग चालू पेटवायला ठेवू आणि लवकर शिजवू आणि अजून पुढे पण दाखवायचं आहे तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला पण अशी बनवायची असेल आणि खायचे असेल ना असं चांगलं पतवडे, पत्रडे काय बोलतात वेगवेगळ्या भाषेत, ते खायचे असेल, लावायचे असेल आणि बनवायचे असेल तर पहिलं तर ऐका की तुम्हाला पाहिजे असेल तर या, मी देतो. त्याच्या खालचा जो असतो लावायचो कुळा बोलतात, तो मी देईन आणि घरी जाऊन लावा. 1 ते 2 महिन्यांनी तुम्हाला किती पान पाहिजे तेवढे भेटतील. आणि तुम्हाला लावायचे नसेल आणि बाजारातून कुठं जा मार्केटला, तिथं असेलच, कमीत कमी दिसतात मार्केटला, कारण की कोणी हे खात नाही आणि बनवतात नाही. ज्याला माहिती असतं तर तोच बनवून खातो. तर तिथे आणून ना तुम्ही बनवू शकता. जसं काय आपण व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे बनवा आणि तुम्हाला माहिती असेल तसं पण बनवू शकता. तर तुम्ही कसे बनवतात आणि तुम्हाला माहिती नसेल कमेंट्समध्ये नक्की मला कळवा. माहिती असेल तरी पण, नाही माहिती असेल तरी पण, आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये काय काय ह्याला सांगतात ते पण सांगा कमेंट्समध्ये. तर चला, चुलीवर ठेवलंय, धूर पण जाम येतंय आणि वेळ तर लागेलच बनवायला यांना. तर शिजू दे फटाफट, नंतर बघू. तोपर्यंत लाईक सबस्क्राईब करून ठेवा. अजून पण हाय बाकी फ्राय करायचे. बराचसा वेळ झाला आणि कसे झाले ते आता तुम्हाला दाखवते. इतका वेळ वाफेमध्ये राहून बघा, थोडंसं बघितलं नाही साईडला, याच्यामध्ये पाणी आलं असं वाटतंय.
पाणी भरायला.
आणि पाणी किती गरम आहे, किती वाफ निघतंय बघा, कसं झालेलं आहे सगळं.
बघा थोडंसं राहिलं असं वाटतंय. बघा ओलं हिरवं हिरवं दिसतंय, थोडं जास्त आहे, एकावर एक वर वर ठेवले त्याच्यामुळे लवकर शिजलेत नाही. आता त्याला पलटी मारू आणि अजून ठेवू, थोडंसं टाईम अजून ठेवलेली होतील तर बघू. बघा आवाज कसला येतोय, जवळून थोडा तुम्हाला ऐकवते. बघा असला आवाज येईल, एकदम पाणी गरम आहे जास्त, म्हणजे लवकरच होतील. मित्रांनो बघा परत एकदा बघतोय म्हणजे शिजलेत की नाही. थोडंसं हिरवं हिरवं दिसतात, म्हणजे अजून पण बाकीच आहे.
तसेच.
बघा वेळ जास्ती जाईल असं वाटतंय, अजून पण थोडंसं थांबावं लागेल,
पकणार ना.
जास्ती आहेत ना त्याच्यामुळे वरवरचे काढून घेऊ. बघा थोडंसं राहिले पण हे चालून जाईल फ्राय करणार त्याच्यामुळे. बघा हिरवेच राहिले, थोडंसं अजून थांबू. मित्रांनो बघा हे झालेत, काही वरचे होते ते शिजून. ह्याला असं छोटं छोटं कापून घ्यायचं बघा, मग ह्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. हे कापून घेतले, चला तेलामध्ये फ्राय करतोय. तर बघा मित्रांनो आपण चुलीवर ठेवले कढई, बघू थोडंसं तेल राई घ्यायचं, मग राई ह्याला लागले की थोडी करारी होतात, चांगलंसं तेल गरम होतंय. तर आता तेल गरम झालंय बघा. आणि हे चुलीवरून लगेच काढलं की ह्यांना थोडंसं थंड करायचं, मग कापून घ्यायचं, मग फ्राय करायचे असतात. कारण की लगेच काढून लगेच कापून लगेच करणार थोडं एकदम नॉर्मल असतात, तर असे थोडंसं हे होऊन जाईल. तर थंड केल्याने नंतरच हे करायचे, कापून घ्यायचे. चला आपण आता टाकून बघू. बघा ही मी घेतली राय. मग असं बनवायचं, स्वतः बनवून स्वतः खा, तेव्हा स्वतःच्या हाताची चव कशी लागेल तुम्हाला समजेल. आता मी बनवतोय, लास्टला खातो आणि तुम्हाला सांगतो आपले हाताची चव कशी आहे. तसं तर आईने बनवले, पण थोडंसं मी आता फ्राय करतोय.
बघा थोडंसं असं त्याचा कलर वेगळा होईल, असं लालसारखा, मग तयार झालेत ते. मित्रांनो तेल जास्त असं वापरू नका, कमी कमी. आणि तेल जो असतो तो जास्ती तर हानिकारक असतो जास्ती खाल्ल्याने. तर थोडंसं म्हणजे दाबून ना तेल काढून घ्यायचं, म्हणजे बघा असं कडक होतील बघा. आणि लगेच नका खाऊ, दुसरं टाकते. मित्रांनो झालेत फ्राय करून, आता बघतो आणि खाऊन बघतो आणि तुम्हाला सांगतो कसे आहेत. थोडेसे होते ते राहिलेत, ठेवलेत तिथे बघा चुलीवर, आता उतरून घेतले ते फ्राय करूच. पण आता मी जस्ट फ्राय केले ना, ते कसे लागतात आणि काय टेस्ट आहे त्याचा मी सांगतो तुम्हाला. तर बघा तुम्ही पहिले बघा कसला आहे. थोडंसं मी जास्ती ह्यांना म्हणजे फ्राय केला आहे, त्याच्याने कलर जो आहे तो वेगळाच झाला आहे थोडा. आणि मोठे होते रोल जे होते ते मोठे होते, त्याच्यामुळे असले झाले बघा वडे. रोल थोडे मोठे होते, छोटे छोटे बनवा तुम्ही, म्हणजे असे असे राहतील, छोटे रोल बनवायला लागेल. तर तुम्हाला सांगतो आता खाऊन कसं वाटतंय, टेस्टर करू भाई.
गाड़ी स्टार्ट कर.
गरम आहे, गरम आहे, गरम पण लागतंय भारी वाय, एक नंबर लागतं. गरम आहे, गरम गरम आहे, त्याच्यामुळे मी टेस्ट जो आहे तो एकदम तुम्हाला सांगू नाही शकतो.
क्या बात कर रहे हैं?
थोडं थंड होईल, चांगलं होईल. हा मित्रांनो मस्त आहे, एकदम भारी. तुम्ही पण बनवा तुमच्या हिशोबाने आणि खाऊन मग कमेंट्समध्ये नक्कीच सांगा मी तुम्हाला कसं वाटले हे आपले पतवडे, पातवडे, पत्रडी वडे. जाम भारी आहे, गरम जाम आहे.
हाय उन्हा उन्हा खाय हाय बावला.
दुसरे पण आहे ते पण फ्राय करायचे, तर ना थोडं कमी फ्राय करू, त्यांना थोडं जास्ती कलरच वेगळा झाला बघा ना यांचा, जास्त थोडं फ्राय केलं बघा. बघा कसलं दिसतात, थोडं एकदम नॉर्मल सारखे वाटतात बघा, पण कलर कसला आहे बघा. ह्यांनाच सांगतात वडे बघा, पतवडे बघा, गरम गरम त्यांनी पण खाला कसं करते.
उन्हा खाय तो.
खा दाखव, खा या, हां खा बरं कसं, थोडं गोड कमी जो.
ते पहिले टाकी नाही.
हां हा तो सांग.
बेसा.
बस ना. बघा मित्रांनो, वडे पतवडे तुम्ही पण बनवा आणि खा मजेने. बघा पातवडे पतवडे मित्रांनो तुम्ही पण बनवा, जाम भारी लागतात. हा, गरम गरम आहे टेस्ट नाही घेता येत, थोडं थंड वाटतं. दुसरं आहे ते पण बनवून घेऊ. तर मित्रांनो इतकं खतरनाक टेस्ट आहे ना याचा. लास्टला ह्याला मी ना राय टाकली वर, राय टाकायची थोडी करकरी होते, मग जास्ती अजून टेस्ट वाढतोय. बघा तुम्ही बनवत असेल तर थोडं 3 ते 4च पान यूज करा आणि रोल टाईट एकदम करून ना ठेवायचं. थोडं मोठं झालं तर मोठा वडा झाला बघा. तर मित्रांनो लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तुम्हाला मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं की पतडे पतवडे हे कसे बनवतात, पातवडे. तुम्ही पण बनवा, खा आणि आमच्या कमेंटमध्ये येऊन सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. चला भेटू भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता चाललो आपण खाऊन ना फिरायला. भारी आहे, कमेंट्स नक्की करा तुम्ही.